नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
आज विना अनुदानित शिक्षकांचा आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर गिरणी कामगारांचा सुद्धा एक आंदोलन आणि मोर्चा आहे. आणि ही दोन्ही आंदोलनं ज्या घटकांची आहेत, एक गिरणी कामगार जो या मुंबईतला खरा श्रमिक आहे, ज्यांच्यामुळे ही मुंबई आपल्याला मिळाली, किंवा चलेजावच्या आंदोलनामध्ये गिरणी कामगार गांधीजींच्या बरोबर उभा राहिला इथे, आज तो गिरणी कामगार बेवारस आणि बेघर आहे, निराधार. आज गिरणी कामगारांचा मोर्चा निघेल आणि त्या आंदोलनामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार. कारण गिरणी कामगार हा महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी अत्यंत संवेदनशील विषय आहे. इतक्या वर्षानंतर सुद्धा 50 वर्ष होत आली तरीही गिरणी कामगारांचं जे आंदोलन सुरू झालं होतं, संप आणि आंदोलन, ते आजही संपलेलं नाही. सरकार आली आणि सरकार गेली. गिरणी कामगारांना घरं देण्याच्या नावाखाली त्यांना कुठे टाकतायत? वांगणी. वांगणी कुठे आहे माहिती आहे ते विचारा आमच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना. माननीय उद्धव ठाकरे यांनी जे एक प्रस्ताव दिलाय, या गिरणी कामगारांना धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या संदर्भात ज्या जागा तुम्ही अदानीला दिलेल्या आहात त्याच्यामध्ये गिरणी कामगारांना सुद्धा जागा मिळावी, ही आमची मागणी आहे. मुंबईतल्या शिल्लक गिरणी कामगारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना मुंबईतच आपण प्रस्थापित केलं पाहिजे, विस्थापित नाही करायचं, प्रस्थापित केलं पाहिजे. तसं नसेल तरी मुंबईतले सगळे मोठे मोठे भूखंड आपण अदानीला का देतोय? धारावी संदर्भात त्यांना आपण TDR दिलेला आहे, धारावीचा इतका मोठा भूखंड दिलेला आहे. याशिवाय मदर डेअरीपासून दहिसर मुलुंडचे टोल नाके, डम्पिंग ग्राउंड, मिठागृह असे अनेक भूखंड त्यांना दिल्यावर हे कोणत्या धनदांडग्यांसाठी आहे? मुंबईचा गिरणी कामगार हा इकडला भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे. आमची मागणी कायम राहील की यांना मुंबईच्या बाहेर न टाकता यांना धारावी पुनर्वसन प्रकल्पात सामावून घेतलं पाहिजे मुंबईतच किंवा मुंबई उपनगरामध्ये. आणि यासाठी जर हा मोर्चा असेल तर हा मराठी माणसांचा आवाज आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या मोर्चाला शेवटी उपस्थित राहतील. जी सभा होणार आहे तिकडे ते मार्गदर्शन करतील. शिक्षकांचा प्रश्न तर आहेच. हे सरकार नक्की कोणते प्रश्न सोडवत आहे? गिरणी कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही, सुटत नाही. शिक्षकांचे प्रश्न सुटत नाही. प्रत्येकाला आश्वासन आणि तोंडाला पानं पुसली जात आहेत. मग सरकारने गेल्या काही काळामध्ये नक्की कोणते प्रश्न सोडवले? ठेकेदारांचे, आमदारांचे 50-50 कोटीचे, हिंदी सक्ती केली, मराठी माणसाचे प्रश्न तुम्ही वाढवले, चिंता वाढवली. मग सरकार करतंय का? हा एक गंभीर प्रश्न या राज्यापुढे उपस्थित झालेला आहे. गिरणी कामगार आणि शिक्षकांच्या आंदोलनाला माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे, सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. आजच्या मोर्चामध्ये आमचे सचिन अहिर असतील, इतर सगळे शिवसेनेचे प्रमुख त्या सक्रिय सहभागी या मोर्चाच्या आयोजनामध्ये. आणि म्हणूनच सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजच्या मोर्चाला गिरणी कामगारांचे उपस्थित राहणार आहेत.
सर, आमदार संजय गायकवाड यांचा व्हिडिओ समोर आला. त्यांनी कॅन्टीनमध्ये, आमदार निवासच्या कॅन्टीन आहे तिथे जाऊन मारहाण केली आहे. मात्र मारहाणीनंतर त्यांनी एक असं स्पष्टीकरण दिलं की डाळ खराब होती, त्यामुळे हा प्रकार जो घडलेला आहे.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हा, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना 50 कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरांना 50-50 कोटी मिळाले नाहीयेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना? तुम्ही चित्र पहा. मी आज सीएमना माझ्या ट्विटरच्या माध्यमातून कळवलं आहे की ही आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे. आमदारांना कोणालाही मारहाण करायची आणि मग आपली बाजू मांडायची की मला डाळ मिळाली नाही, मला भात मिळाला नाही, मला असं वाटत नाही. तक्रार करण्याचे काही सनदशीर मार्ग आहेत. तुम्ही त्याला मारहाण करण्याआधी सुद्धा विधानसभेत येऊन हा प्रश्न मांडू शकता. तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहून तक्रार करू शकता. पण तुम्ही त्या गरीब माणसाला, कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचा काय दोष आहे? त्याचा दोष काय? त्या कर्मचाऱ्याचा दोष काय आहे? हे सरकार आणि या सरकारचे आमदार या राज्यातले जे दुर्बल आहेत, जे गरीब आहेत, जे तुमच्यावरती अरेला कार्य करू शकत नाही, तुम्ही त्यांनाच मारताय.
हा मुद्दा अधिवेशनात घेता येईल.
कोण घेणार?
संजय गायकवाड.
बघा, आता त्यांचा विषय अंगलट आलाय, त्याच्यामुळे ते कर्मचारी अमुक तमुक त्यांच्यावर दोष टाकतील. पण मुख्यमंत्र्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल, ज्या पद्धतीनं निर्घृणपणे त्या कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे, आणि सभागृहाबाहेर झाल्या, सभागृहात नाही. आणि त्या कर्मचाऱ्याला सभागृहात येऊन त्याची बाजू मांडण्याचा अधिकार नाही. तो मुका माणूस आहे, लक्षात घ्या. त्याला बोलण्याचा अधिकार नाही, तो गरीब आहे. आणि तुम्ही गरीबाला अशा प्रकारे लाथाबुक्क्याने तुमच्या आमदार सरकारचे मारतायत, सर्वत्र मारतायत. त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.